सूनबाई राहू नको थाटान, सूनबाई राहू नको थाटान. पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं, पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं. अहो सूनबाई राहू नको थाटान, सूनबाई राहू नको थाटान. पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं, पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं. घरात ठेवते खरकटे भांडे, घरात ठेवते खरकटे भांडे, दारात ठेवती रिकामी हांडे, दारात ठेवती रिकामी हांडे. कामाला पाहून काढतं कशी दुखन, कामाला पाहून काढतं कशी दुखन. पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं, पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं. अहो सूनबाई राहू नको थाटान, सूनबाई राहू नको थाटान. पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं, पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं. घरादाराला झाडत नाही, घरादाराला झाडत नाही, सळ्या सारवण पूर्वी सारखं राहिलं नाही, सळ्या सारवण पूर्वी सारखं राहिलं नाही. अंगणात खुर्ची टाकून बसत तू खुशीन, अंगणात खुर्ची टाकून बसत तू खुशीन. पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं, पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं. अहो सूनबाई राहू नको थाटान, सूनबाई राहू नको थाटान. पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं, पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं. कधी नाही तू धुतला धुणं, कधी नाही तू धुतला धुणं, वॉशिंग मशीनचं दाबतं बटन, वॉशिंग मशीनचं दाबतं बटन. लाईनच्या बिलाचं माया पोराले टेन्शन, लाईनच्या बिलाचं माया पोराले टेन्शन. पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं, पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं. सूनबाई राहू नको थाटान, सूनबाई राहू नको थाटान. पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं, पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं.
नाही करत तू भाजी पोळ्या, नाही करत तू भाजी पोळ्या, पडू नाही देत तुझ्या साळ्याले ओळ्या, पडू नाही देत तुझ्या साळ्याले ओळ्या. पावडर लाली विष्णूचं तोंडाले लिपन, पावडर लाली विष्णूचं तोंडाले लिपन. पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं, पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं. अव सून बाई राहू नको थाटान, सून बाई राहू नको थाटान. पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं, पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं. कोण्या देवाले नवस केला, कोण्या देवाले नवस केला, अशी सून देवा मिळाली मला, अशी सून देवा मिळाली मला. माझ्या पोराच्या पगाराला झाली जामीन, माझ्या पोराच्या पगाराला झाली जामीन. पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं, पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं. अहो सून बाई राहू नको थाटान, सून बाई राहू नको थाटान. पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं, पोरगं विकत घेतलं तुझ्या काय बापानं.